जालना जिल्ह्यातील सर्वात प्रमुख आणि चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा होमटाऊन असलेला भोकरदन मतदारसंघ असून या मतदारसंघात रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे यांच्या विरुद्ध महाविकास आघाडी उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्यात जोरदार टक्कर होणार असल्याचं चित्र Jalna Nayak Digitalच्या सर्वेक्षणात समोर आलंय. आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांचा विशेष ग्राउंड रिपोर्ट.
मराठवाड्यातील प्रमुख मतदारसंघापैकी अ, सर्वात चर्चेमध्ये असलेला भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी नेमकं सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे आणि हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत काही अ, मंडळी जमा झालेली आहे, आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. नेमकं भोकरदन मतदारसंघाचा विकास झालेला आहे का? विकास झाला तर कोणकोणती विकास कामं झाली, अ, तरुणांचे प्रश्न काय आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, या सर्व बाबींवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. अ, तुमचं खूप खूप स्वागत आहे दादा. अ, काय सांगसाल नेमकं सध्या मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
मतदारसंघामध्ये जर सांगायचं ठरलं, हे जे मागचं महायुतीचं सरकार होतं यांनी शेतकऱ्याचं पुरं वाटोळ केलेलं आहे. खरं अर्थात सांगायचं म्हणलं तर. तुम्ही विचार करा, दोन हजार बारा मध्ये देवेंद्र फडणवीसने सांगितलं होतं की आम्ही आमचं जर सरकार असतं तर आम्ही सात हजार भाव दिला असता, दहा आठ हजार दिला असता. आज रोजी देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, साडेतीन हजार रुपये सोयाबीन विकते.
क- काय वाटतं सध्या कुणाची हवा आहे?
चंद्रकांत अण्णा दानवेचीच हवा आहे आणि आमदार तेच होणार आहे.
बरं, याचं कारण काय नेमकं, कशामुळे वाटतं त्यांची हवा आहे?
आता अण्णाचे काम म्हणजे बरेच काम अण्णाचे आणि सुखादुखात ते उभे राहते. कोणतंही काम पडलं तर फोनवर नाही, स्वतः येऊन काम करून देते आमचं सगळ्याचं, सगळ्या जनतेचं बरं का.
बरं, आता त्यांनी कोणकोणती कामं केली आता
काम म्हणजे त्यांनी बरेच काम केले, केटेर केले, सभा मंडप दिले, न- पाटबंधारे बरेच काम केले त्यांनी.
सत्तेत असताना? आणि विद्यमान आमदारांनी
त्यांनी काहीच काम केले नाही, त्यांनी स्वतःच गडाप करून घेतलं.
अं, काय सांगाल नेमकं सध्या कुणाची हवा आहे मतदारसंघामध्ये?
हे चंद्रकांत दानवे जे आहे ना, हा गरिबीतला माणूस आहे आणि हाच एक आमदाराच्या लायकचा माणूस आहे. इतर आमदाराच्या लायकचे या तालुक्याचा विकास नाहीये.
वि- विद्य विद्यमान आमदार आमदारांनी कामं केलेली?
ते हा बिलकुल झिरो झिरो बजेट आहे. तसं आता एक कोणाला जरी बोलत ना तर एकदम उद्धट भाषा, त्याला लहान समजेना मोठं समजेना काहीच नाही. भाषा बदल म्हणजे हवा बदलली आता.
मग बदल बदल काय व्हायला हवा?
जसं आपल्या इथे खासदारकीचे झालं ना त्याच पद्धतीचे लोक म्हणते कुठली लाडली बहीण काढो काही काढो ते काही झिरो आहे.
बरं, काय सांगाल दादा सध्या कुणाची हवा आहे मतदारसंघामध्ये?
आता सध्या महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि अं, सर्वात जास्तीत जास्त लोक जरांगे पाटलाचा बी इफेक्ट पडलेला आहे.
हा, तर परिणाम होईल का ओबीसी आणि मराठा जो फॅक्टर आहे त्या फॅक्टरचा विधानसभेवर परिणाम होईल का?
शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
मग कोण येईल या ठिकाणी?
चंद्रकांत दानवे.
का वाटतं असं तुम्हाला?
चंद्रकांत दानवेसाठी सरळ असे व्यक्ती आहे, असा स्वभाव आहे की त्यांना कुठला कार्यकर्ता किंवा कोणाचा तरी फोन करणं आणि नंतर मी त्यांचं काम बघतो असं नाही. तर सर्वसाधारण रोडवरचा जर सर्वसाधारण मुल- माणूस असला आणि त्याचं काही काम असलं, त्यांनी जर फोन लावला तर स्वतः अण्णा फोन उचलतात आणि त्याला अं, आपल्या अं, अं, त्याच्याप्रमाणे त्याचं काय काम असेल ते करून देण्याची त्याची तयारी असते.
आणि विद्यमान आमदारांनी पण कामं केली असेल.
वि- वि- विद्यमान आमदाराने कामं कोणते केले, त्यांची गुत्तेदारी, त्यांचे दा भाऊजी आणि ते स्वतः त्यांनी त्यांचे घरं भरण्याचे कामं केलेले, असं वैयक्तिक कोणाचं सर्वसाधारण कामं झाले नाही.
काय सांगाल दादा, सध्या कुणाची हवा आहे मतदारसंघामध्ये?
हवा सर चंद्रकांत दानवे यांना.
का वाटतं असं?
त्यांचे मागचे कामं, जे मागचे ब- बारा वर्षामध्ये त्यांना जे कामं केले, म्हणजे असं कुठलंही गाव नाही की त्यांना काहीतरी दिलेले नाही म्हणून त्या मागच्या
हा बरं बरं, कुठली कामं केली नेमकं?
अं, सामाजिक लोकांना सामाजिक गृ- गृह समजा, आणि त्यावेळेस जे शेतकरी होते शेत त्यांच्यासाठी लढा देणे, अं, बरेचसे कामं जे अण्णांनी केलेले.
हम्म.
आणि आताच जे आहे, माझं स्वतःच सांगतो सर तुम्हाला मी, का दोन वर्ष झाले माझी साहेबीन घरी आहे. यंदाची बी आहे आणि याच्या मागची बी आहे घरची, कारण का भावच नाही सर त्याला. त्या कारणामुळं आम्ही अण्णा मागा आहे अण्णाच्या संघाचा.
काय वाटतं सर, नेमकं कुणाची हवा आहे सध्या या मतदारसंघामध्ये?
चंद्रकांत अण्णा दानवेची हवा आहे, कारण की याच्यामध्ये आपला महाराष्ट्र भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये त्यांनी खूप गावगाव विकास केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही
बरं, कु- कुठली कामं केली? विकास केलाय तर कुठला?
प्रत्येक गावात समाज मंदिर दिलेले, रस्ते दिलेले, शाळेचे कामं दिलेले. संतोष दानवेंनी एक काम सुद्धा दिले नाही. त्याचा विकास कसं काय म्हणतो आपण? त्यांनी भकास केलेलं भोकरदन जाफराबाद तालुका.
म्हणजे कुठलीच कामं केली नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
फक्त त्यांनी रोड केलेले, रोड खाल्ल्यानं आपलं पोट भरणार केलं ना, त्यांच्यासाठी केलेलं आहे, जनतेसाठी नाही केलं त्यांनी.
आता यानंतरच मग आता अं, कुणाला करणार समजा या ठिकाणी?
जनता ठरवणार आहे चंद्रकांत अण्णा दानवे निवडून येणार.
काय सांगाल सर, नेमकं कुणाची हवा आहे?
चंद्रकांत अण्णा.
का वाटतं असं तुम्हाला?
चंद्रकांत अण्णा कोणा कोणा फोन करून बारीक पोरांना फोन केला, लहान पोरांना, तर ते अर्ध्या रात्री फोन उचलते नाही, नाही उचलला तर वापस फोन करते थोडा वेळानं.
बरं. आणि विद्यमान आमदाराचं काम कशी वाटतात आपल्याला?
आता सध्या मो- मोदी साहेबाचं कसं म्हणणं आहे की बा घराण्याची सारी घराण्याशी आहे, त्याची मुलगी जिल्हा परिषद सदस्य आहे, त्याचा मुलगा आमदार, ते ते खासदार, त्याचं पुतण्याला जालना जिल्ह्यातून तिकीट मागवते, त्याची मुलगी कन्नडमधून लढवली. आणि मोदी साहेबच म्हणते की घराण्याची संपत्ती आम्हाला आता घराण्याची संपत्ती येतो भोकरला सुपडा साफ करायचा त्याचा.
म- मराठा आणि ओबीसी फॅक्टरचा परिणाम होईल का?
हा हा?
मराठा आणि ओबीसी फॅक्टर जो आहे त्या फॅक्टरचा विधानसभेवर परिणाम होईल?
हो, शंभर टक्के परिणाम होणार आहे.
तुमचं नाव?
रघुनाथ पांडे, दगडवाडी.
बालू तात्याराव मोरे.
बर, सध्या काय हवा आहे विधानसभेची मतदारसंघामध्ये?
हा म्हणजे आता सध्या दोन्ही दानव्याची चालू आहे जशी चर्चा.
हा, तर मग दोन्ही दानवेमध्ये कोण भारी राहील यावेळेस?
आता आम्हाला संतोष भाऊ तर काही आता लोक भेटले नाही अजून.
नाही.
नाही.
तुमचं गाव कुठलं?
क्षीरसागर.
बर,
आणि आपल्याला काही संपर्क झालाच नाही द्यायचा, त्यामुळं आपल्या मनात असं वाटतं या माणसाला भेट दिली तर व्हावं याचं काम.
हम्म.
चंद्रकांत दानवे तुतारी येऊ शकते बा असं वाटतं.
बरं, विद्यमान आमदारांनी काही कामं केलेली?
आता आमच्या गावचं जर म्हणलं तर मग आमच्या गावात एकही पांधन रस्ता झालेला नाही आता.
आणि मतदारसंघामध्ये?
मतदारसंघात बाकीचं काही आपण सांगू शकत नाही.
नाही, तुम्ही राहता तर मग माहिती असेल ना.
हा, आम्ही खुद राहतो तर आम्ही आदिवासी सारखे जगू राहिलो.
बरं, काम करणार कोण माणूस आहे?
काम करणार त्याला म्हणूनच निवडून दिलं ना आम्ही आतापर्यंत, पण आता नाही.
आता यावेळेस संधी मग?
आम्ही तर आहे बुवा आता तुतारी वाजवणार आहे.
काय हवा आहे सध्या मतदारसंघामध्ये, कुणाची हवा आहे?
भारतीय जनता पार्टी.
बरं, का वाटतं आपल्याला?
विकास.
कोणकोणता विकास केला आतापर्यंत?
रस्ते असतील, जलयुक्त शिवारचे कामं असतील, पांधन रस्ते असतील, आरोग्य सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, अतिशय उत्तम प्रकारे चांगलं काम आहे.
बर. हम्म. बर. आता दानवे विरुद्ध दानवे लढत आहे, तर तर चंद्रकांत दानवेचे पण काही कार्यकर्ते जे आहेत तर त्यांचा पण असा आरोप आहे की या ठिकाणी काही विकास काही झालेला नाही, म्हणून रावसाहेब दानवे नाही लोकसभेमध्ये त्याचा.
धांदात खोटी धांदात खोटी माहिती आहे.
हा.
चंद्रकांत दानवेंचा पराभव झाल्याच्या नंतर ते मतदारसंघामध्ये पंधरा दिवसापूर्वी अवतरलेत.
हम्म. हम्म.
पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, कार्यकर्त्यांची तुटलेली नाळ. हा नुसता त्यांचा आरोप आहे की मतदारसंघाचा विकास झालेला नाही. स्पेशली माहिती तुम्हाला खोटी आहे.
मराठा आणि ओबीसी फॅक्टरचा परिणाम होईल का या मतदारसंघामध्ये निवडणुकीत?
बिलकुल होणार नाही, बिलकुल होणार नाही.
मग आता कोण,
संतोष पाटील दानवे.
काय सांगसाल दादा, नेमकं कुणाची हवा आहे सध्या?
संतोष पाटील दानवे.
बरं, का वाटतं तुम्हाला असं?
विकास अं, भरपूर केला त्यांनी, त्याच्यामुळे.
बरं, कोणकोणती केली विकास कामं आतापर्यंत?
आता भरपूर रोड केले, आता गाव परत छोटे मोठे कामं भरपूर केले, न नद्यावर पुलं हे ते भरपूर काम.
बर. नमस्कार काका, काय सध्या कुणाची हवा आहे मतदारसंघात?
काही कळून नाही राहिलं सध्या आता अजून. आता सारखंच वाटू राहिलं असेल सध्या अजून.
बर बर. विकास कामं झालेली का या अगोदर मतदारसंघात?
विकास आता चालूच आहे आता, एवढा तेवढा झाला नाही झाला मग आता त्याला काय
म्हणजे कुठला झाला आणि कुठला नाही झाला?
हे होऊनच राहिलं ना, चालूच आहे ना विकास.
बर बर. शेतमालाला भाव आहे का सध्या?
भाव तर ना आता या येणारच आहे मग आता निवडून आल्यावर काय करते काय नाही समजणार.
सध्याची काय परिस्थिती शेतमालाची?
सध्या आता आहे, आता ह्याच आहे ना सध्या तर ते
ब- ब- बर. आता आमदार कसा पाहिजे आपल्याला? अपेक्षा काय असणार आहे आमदारांकडून?
आमदार चांगलाच लागणार आहे ना, आमदार चांगला लागणार.
कोणासारखा चांगला कोण आहे इथं?
आता काही शेतकऱ्यासारखा लागणच ना.
हो, पण कुठला आमदार आहे मग असा शेतकऱ्यांसाठी?
नाही ते आता ते- म्हणजे बाकी काही कळत नाही बा आपल्याला आता सध्या. जे चालू आहे ते मस्त चालू आहे.
बरं, संधी कोणाला मग यावेळेस?
संध्या आता तर काय सांगा, आता आल्यावर कळल आपल्याला, बरोबर आहे का?
मंडळी आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अं, नमस्कार दादा, काय सांगसाल नेमकं कुणाची हवा आहे सध्या मतदारसंघामध्ये?
हे अं, संतोष दानवे.
बरं, का वाटतं तुम्हाला असं?
कामं गिमं होईल आपल्याकडे.
कुठली कामं केली?
ते किटीरचे कामं झाले, पाण्याची वॉटर सप्लायची, कट्ट्याची कामं होईल चार दोन ठिकाणी.
बरं. हम्म.
विरोधी जे उमेदवार आहे त्यांचे कार्यकर्ते असा आरोप करतात की कामं झालेली नाही.
ते काही ज्या काही भागात नसेल होईल, पण आपल्या भागात होईल आणि थोडीफार.
थोडेफार म्हणजे प्रमुख एखादं मोठं काम?
हा, मोठं काम फक्त केटीआरच होईल.
बर. काय सांगसाल दादा, नेमकं कोणाची हवा आहे सध्या मतदारसंघात?
हा, आपल्याला काही माहिती नाही हे बोलायला पाहिजे.
बरं, शेतमालाला भाव आहे का?
नाही.
नाहीये.
नाही, भाव नाही ना.
कुणा वावर शेती नाही का? शेती आहे, मग शेतमालाला भाव नाहीये.
भाव नाही आहे, कापसाला नाही, सोयाबीनला नाही.
कुणाचं सरकार आल्यावर होईल? कुणाचं सरकार आल्यावर अं, मिळेल भाव?
ते आता सांगता येत नाही भाव मिळेल का नाही, पण शंभर टक्के सांगेल त्या ना की की चार हजार अठ्ठेचाळीस का काही सांगेल बा सोयाबीनला.
हा.
मग आता फिक्स भाव दाखवेले, बरं वाढवते की नाही वाढवते त्याचं भविष्य काय सांगता येणार.
बरं, इथं भोकरदन मध्ये मग काय सध्याची राजकीय परिस्थिती कशी वाटते, कोणाची हवा आहे, कोणी निवडून?
आता आपण जास्त फिरत नाही, त्याच्यामुळे आता काही सांगता येणार नाही कोणचे काय आहे ते.
नाही, पण चर्चा ते होत असेल ना?
अंदाज चर्चा तर तुही बाजूने चाली आहे आहे की नाही, पण ते जर फिक्स नाही सांगता येणार ना काय आहे ते.
बरं.
हा.
या ठिकाणी काही अ, अ, कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य नागरिकांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. रवी शिकारे, Jalna Nayak digital, Jalna.